अभिनेता sushant singh rajput यांच्या मृत्यू प्रकरणात तब्बल 4 वर्षांच्या तपासानंतर सीबीआयनं आता closure report दाखल केला आहे. यामुळे या प्रकरणावर अखेर पडदा पडण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. हा closure report नेमका काय आहे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अभिनेता sushant singh rajput याने 14 जून 2020 रोजी आपल्या राहत्या घरी आत्महत्या केली होती. सुशांत सारख्या चांगल्या कलाकारानं टोकाचं पाऊल उचलल्याने एकच खळबळ उडाली होती. सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यू प्रकरणावरही अनेक आरोप दावे झाले होते. त्यातून मोठी राजकीय खळबळ उडवणारी वक्तव्य देखील समोर आली होती. आता या प्रकरणी सीबीआयने closure report दिल्याने रिया चक्रवर्तीला clean chit मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याचं म्हटलं जात आहे. यामुळे दिवंगत अभिनेता सुशांत सिंह राजपूतच्या कुटुंबियांना धक्का बसला आहे, कारण सुशांतच्या आत्महत्या प्रकरणात अंमली पदार्थ सेवनाचाही मुद्दा समोर आला होता. त्याचवेळी त्याची मैत्रीण ria chakravarti हिच्यावर सुशांतच्या कुटुंबियांनी आरोप केले होते. रिया चक्रवर्तीला अंमली पदार्थ विरोधी कायदा आणि इतर कलमांतर्गत अटक करण्यात आली होती. तिने जवळपास महिनाभर तुरुंगात काढला होता. तसेच सुशांतच्या आत्महत्या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवण्यात आला होता. सीबीआयनं विविध अँगलने तपास करत एम्स मधील तज्ज्ञ डॉक्टरांच्या सहकार्याने या प्रकरणाचा अभ्यास केला. मात्र अखेर सुशांतची आत्महत्या झाली आहे या दाव्याची पुष्टी करणारा कोणताही पुरावा समोर आला नाही. अखेर सीबीआयने या प्रकरणी ria chakravarti आणि तिच्या कुटुंबियांना clean chit देत closure report कोर्टात दाखल केला आहे. म्हणजेच सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यूसाठी सीबीआयने कोणालाही जबाबदार ठरवलेले नाही. हा रिपोर्ट तुम्हाला योग्य वाटतो का? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.